Good morning friends, Amhi doghi bahini या चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करते. तर तुम्हाला मी आज दाखवणार आहे चॉकलेट मोदक, कारण आज आपल्या गणपती बाप्पाचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे आज गणपतीला नैवेद्य दाखवण्यासाठी मी बनवणार आहे चॉकलेट मोदक. आपल्याला मोदकासाठी लागणार आहे अर्धा किलो खवा, चॉकलेट पावडर आणि साखर. आपल्याला प्रथम गॅसवर कढई ठेवायची व जो आपण खवा घेतला आहे तो चांगला छान तो तीन ते चार मिनिट परतवून घ्यायचा आहे. आपल्याला खव्यामध्ये काही टाकायचं नाही आहे तूप वगैरे, आपल्याला तो असाच मेल्ट करायचा आहे.
आपल्याला हा खवा
चार ते पाच मिनिट परतवून घ्यायचा आहे. आता खवा छान वितळला आहे, त्यामध्ये आता आपल्याला साखर घालायची आहे. साखर घातल्यानंतर मंद आचेवर आपल्याला चार ते पाच मिनिट खवा छान परतवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता की साखर घातल्यानंतर आपला खवा पूर्ण पातळ झाला आहे, तर त्याला आपल्याला मंद आचेवर छान त्याला ड्राय बनवायचा आहे. आता आपल्याला विदाऊट शुगर कोको पावडर त्यात घालायची आहे व तेही परतवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की आपल्या खव्याला छान चॉकलेट कलर आला आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे, म्हणजे त्याला छान चकाकी येते. आपल्याला ह्या जवळजवळ प्रोसेसला आठ ते दहा मिनिट लागतात. तुम्ही बघू शकता की आपला खवा आता छान ड्राय झाला आहे. तुम्ही बघू शकता की आता आपला सारण अजिबात कढईला चिटकत नाहीये, म्हणजे चॉकलेट मोदकसाठी आपलं सारण रेडी झालं आहे. चॉकलेट मोदक बनवण्यासाठी आपलं सारण रेडी झालं आहे. आता आपल्याला मोदकाचं सारण जवळजवळ तीन ते चार तास रूम टेम्परेचरवर गार करत ठेवायचं आहे, त्यानंतरच आपले मोदक छान होतील. आता आपल्याला मोदकाच्या साच्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं व मोदक करायला घ्यायचे आहेत. बघू शकतात तीन ते चार तासांनी आपलं मोदकाचं सारण घट्ट तयार झालं आहे. घट्ट असेल तरच आपले मोदक होतील, नाहीतर मोदक होणार नाहीत. अशा पद्धतीने आता आपल्याला बाकीचे मोदक करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला बाप्पाच्या नैवेद्यासाठी चॉकलेट मोदक रेडी झाले आहे. तुम्ही पण हे करून बघा व मला नक्की कमेंट्समध्ये सांगा कसे झालेत. अशाच नवनवीन रेसिपीसाठी Amhi doghi bahini हे चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.